नमस्कार. मराठवाड्यातील सर्वात मोठ्या जायकवाडी प्रकल्पातील पाणीसाठा काही दिवसापासून 99.45 टक्क्यावर स्थिर करण्यात आलेला आहे. प्रकल्प जवळपास तुडुंब असून येत असलेल्या आवकेतून आता जवळपास निम्मा विसर्ग हा माजलगाव प्रकल्पासाठी उजव्या कालव्यातून सोडला जात आहे. जायकवाडी प्रकल्पाची पाणी क्षमता 102.73 TMC इतकी असून प्रकल्पात सध्या 76.24 TMC इतका जिवंत पाणीसाठा आहे, तर 102.30 TMC एकूण पाणीसाठा हा तयार झालेला आहे. प्रकल्पात काल 6 वाजल्याच्या सुमारापासून 1134 क्युसेकने पाण्याची आवक ही सुरूच होती. तर धरण हे जवळपास तुडुंब भरलेत आलेले असून प्रकल्पापासून आता माजलगाव धरणासाठी 550 ते 600 क्युसेकने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. आज 6च्या सुमारात सकाळी प्रकल्पातील पाणीसाठा हा 99.45 टक्क्यावर स्थिर असून गतवर्षी याच दिवशी धरण हे 33% इतके एवढेच भरलेले होते, अशी माहिती जलसंपदा विभागाने दिलेली आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.